या ठिकाणी बऱ्याच वेळा काही चुका माझ्या हातून होतात झाल्या त्या मी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला त्यावेळी माझ्या मनात कल्पना होती की कात्रजच्या घाटापासून तो सुरू करायचा आणि वेस्टर्नली बायपासला डेव्हलप करायचं आणि मुंबईपर्यंत न्यायचा पण अधिकारी जे आहेत ते रिटायर्ड होत असतात दोन तीन वर्षात त्यामुळे त्यांना एक बंदी घातली आहे सरकारने की भविष्याचा विचार नाही करायचा <laughs> फक्त फाटलेल्या कपड्यावर रफू करायचं काम करायचं ही त्यांची जीवनदृष्टी आहे त्यामुळे काही कॉन्झर्वेटिव्ह अधिकारी आडवे पडले साहेब खर्च लागेल पैसे नाही त्यावेळी पैसे नव्हते आणि त्यामुळे वेस्टर्नली बायपासला काही हात लागला नाही फक्त आम्ही तोड वाइंडिंग केला पण नंतर माझ्या लक्षात आलं की यातून पुष्कळ चुका झाल्या आणि त्यामुळे आता पुणे ते सातारा हा जो रस्ता आहे हा ज्या कंपनीकडे आहे त्यांना मी प्रपोजल दिला एक तर तुम्हाला टर्मिनेट करतो नाही तो माझ्याशी म्युच्युअल ने कॉम्प्रोमाइज करा तुमचे पैसे घ्या आणि गोल्डन शेकॅन करा